माझं गेल्या सात महिन्यापासून भाडं थकीत आहे. त्याची रक्कम एकशे एक लाख चाळीस हजार रुपये होते. मी गेल्या दोन महिन्यापासून ऑफिसमध्ये चकरा मारत आहो. ऑफिसवाले उडवाउडवीचे उत्तर देत आहे. माझं वय ब्याऐंशी असून माझं उपजीविकेचं साधन हेच आहे. त्याच्यामुळं आज माझी प्रकृती खराब असल्यामुळे मला दवाखान्यात जाण्याची नितांत गरज आहे. त्याच्यामुळं पैसे गरजेचे आहे. त्याच्यामुळं नाईलाजानं <clears throat> ताला लावावा लागला. मी चार तारखेला याबाबत आमदार, खासदार आणि तालुका अधिकारी, जिल्हा कार्यालय, तहसीलदार, पोलीस स्टेशन यांना पत्राद्वारे कळविले होते. तरी आज तारखेपर्यंत मला पाचही पैसे मिळाले नाही. त्यामुळे नाईलाजास्तव मला ताला लावावा लागला. मी पत्रामध्ये नमूद केले होते की कायदा हातात घ्यायला लावू नका, तरी कोणीही अधिकाऱ्याने दखल घेतली.